निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत आज मतमोजणी होत आहे आणि या मतमोजणीला आज सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे आणि शांततेत मतमोजणी सुरू आहे आणि काही धक्कादायक निकाल येण्यास देखील सुरुवात झालेली आहे. पहिलाच महायुतीला धक्का बसलेला आहे. अमोल खताळ जे आमदार आहेत शिवसेनेचे, यांना खऱ्या अर्थानं धक्का बसलेला आहे. त्यांचं सकाळीच वृत्त हाती आलं त्याप्रमाणे एक महिला महायुतीची पराभूत झालेली आहे. त्या ठिकाणी संगमनेर सेवा समितीच्या उमेदवारांनी खातं खोललेलं आहे. त्याचबरोबर भारत बोऱ्हाडे ही एक अतिशय महत्वाची अशी लढत होती. भारत बोऱ्हाडे आणि रवींद्र बोऱ्हाडे यांच्यामध्ये ही लढत सुरू होती आणि या लढतीचाच परिणाम म्हणजे भारत बोऱ्हाडे यांचा धक्कादायक असा विजय झालेला आहे आणि यातून आता महायुतीचे दोन उमेदवार पराभूत झालेले आहेत. म्हणजेच संगमनेर सेवा समिती असेल यांना मात्र दोन उमेदवार नगरसेवक पदाचे विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाची जी खऱ्या अर्थानं काट्याची टक्कर सुरू होती, या पद्धतीनं जर विचार केला तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मैथिलीताई तांबे संगमनेर सेवा समिती आणि शिवसेनेच्या ज्या खताळताई आहेत त्या यांच्यात जी जबरदस्त टक्कर सुरू होती, यामध्ये मात्र मैथिलीताई तांबे आता सध्या 3000च्या पुढे लीड आहे. म्हणजेच आता हे लीड तोडणं मात्र कशा पद्धतीनं लीड तोडतात सुवर्णाताई खताळ हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु आता सध्याचा जो रिपोर्ट आहे तो दोन उमेदवार नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी संगमनेर सेवा समितीचे निवडून आलेले आहेत, तर शिवसेना महायुतीचे उमेदवार पराभूत झालेले आहेत दोन आणि नगराध्यक्ष पदासाठी मात्र मैथिलीताई तांबे आघाडीवर आहेत. आपण अशाच बातम्या बघत राहणार आहोत, त्यासाठी Rajsatta Newsवर अपडेट राहा.